तर पहा म्हणजे आज आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि आज आम्ही इतका आनंदाचा दिवस आहे म्हणजे तर आमच्यासाठी तर आम्ही कधीच असा आनंदाचा दिवस पाहिला नसतं. तर खरं खास आज आमचं युट्यूबचं पहिलंच पेमेंट आलेलं आहे. तर पहा आमचं आनंदाचा दिवस आणि आमचं युट्यूबचं पेमेंट.
आणि बघा एकदम भारी असं वाटू राहिलं, कारण आम्ही तुम्हाला आमचं युट्यूबचं पेमेंट किती. जय जिजाऊ जय शिवराय.
शिवराय आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर तुम्ही सगळ्यांनी म्हणजे आम्हाला इतका असा छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे. तुम्ही आमचे सगळ्यांचे म्हणजे आम्ही जसं आम्ही चॅनल चालू केलं तेव्हापासून तर तुम्ही आतापर्यंत आम्हाला भरपूर असा म्हणजे मस्त प्रतिसाद दिलेला आहे. आम्हाला छान छान कमेंट करता किंवा तुमच्या प्रतिसादामुळं आणि तुमच्या प्रोत्साहनामुळे आम्ही आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. त्यामुळे आम्हाला आज एकदम भारी वाटू राहिलं.
तर पहा आता आम्ही म्हणजे इथपर्यंत पोहोचलेलो आहे. जेव्हा आम्ही युट्यूब चॅनलचं सुरुवात केली होती तेव्हा बरं तेव्हा वाटत होतं की आम्ही पुढे जातो की नाही, म्हणजे असं भीती वाटत होती.
आणि म्हणजे आमच्या मनात एक भीती होतीच बरं का, का आपण म्हणजे सगळ्यात मोठं एक जिम्मेदारीच काम राहतं का चालू आपलं काहीतरी काम सुरुवात करायची म्हणल्यावर मग ती शेवटपर्यंत बी गेलं पाहिजे का, नाही तर मग काय सुरुवात करायची आणि मग मध्येच चला भाऊ आता काही होणार नाही याचं, तर असं नाही झालं पाहिजे. तर ती एक भीती होती बरं का पहिल्यापासूनच. म्हणजे आम्ही दोघींचं कसं आम्हाला म्हणजे पहिल्यापासूनच नुसतं म्हणजे वावरातलं काम किंवा घरातलं तर याच्याविषयी आम्हाला काहीच म्हणजे माहिती काहीच नव्हती.
तर म्हणजे खरं खास आता युट्यूब माहिती तर म्हणजे आपल्याला काही नव्हतंच. आणि शंभूच पप्पांना आम्हाला सांगितलं की आपल्याला युट्यूब चॅनल खोलायचं किंवा त्यांनी खोललं होतं एक नंबर, त्यांना माहित होतं, तर त्यांनी चॅनल खोलला आणि व्हिडिओ पण टाकीत होते रोजचे रोज ते. तर म्हणजे आम्हाला काही माहित नव्हतं. त्याच्यानंतर मग एक दिवस असं सहज म्हणजे आम्ही व्हिडिओ काढला तर आमचा व्हिडिओ थोडासा असं चालायला लागला आणि रोज रोज काढायला लागला तर एकदम भारी वाटायला लागला आम्हाला.
आणि मग त्यांचं पहिल्यांदा कसं होतं की आम्हाला त्याविषयी काही जास्त माहित नव्हती. मग ते काय मग आबा काय म्हणले की चला भाऊ आपल्याला या गोष्टीत थोडासा इंटरेस्ट आहे की आपण एक याच्यात काहीतरी होऊ शकतं, काहीतरी म्हणजे थोडंसं जगापेक्षा वेगळं थोडं काहीतरी चांगलं जर बनवलं ना तर त्याला बी मार्केट राहतं किंवा लोकांची डिमांड बी त्याला की चला भाऊ असं काहीतरी केल्याने होईल. तर मग आम्हाला आधी असं वाटलं की काय माहिती याच्यात काही आहे का नाही, पण म्हणलं चला आता त्यांनी एवढं सांगितलेलं म्हणलं त्याच्यात थोडंफार तरी काहीतरी असणार तथ्यामध्ये. तर म्हणलं चला आता थोडं आपण बी मग सपोर्ट करू किंवा त्यांचं म्हणजे घरातून आम्ही फक्त त्यांचंच असं एक मत होतं का आपण युट्यूब चॅनल खोलायचं. त्याच्यानंतर मग ते आम्हाला म्हणले तर आमच्या मम्मी पप्पा त्यांनी बी आम्हाला चांगला सपोर्ट केले की नाही का तुम्ही करा म्हणजे होईन तुमच्याकडून काहीतरी. तर म्हणलं चला आता सगळ्यांचा घरचा पण सपोर्ट आहे आणि आपला बाकी युट्यूब फॅमिलीचा तर आपला चांगला म्हणजे सुरुवातीला तर काही एवढं हे नव्हतं, जेव्हा व्हिडिओ थोडेफार टाकायला लागलो मग नंतर थोडं थोडं रिस्पॉन्स येत गेला आणि कमेंट बी येत गेल्या, तर मग भारी भारी आम्हाला म्हणजे चांगलं वाटायला लागलं.
आणि व्हिडिओ म्हणजे पहिले आमचे चालायला सुरुवातीला फक्त एका दिवसात शंभरच व्ह्यू येत होते.
हा
तर म्हणजे तेव्हा पण असं थोडीशी मनात भीतीच होती, कारण की एका दिवसात फक्त शंभर व्ह्यू, आता एका दिवसात तीन तीन चार चार हजार व्ह्यू येते, तर एकदम भारी वाटतं. आणि सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलींनी इतकी साथ दिली आणि तशीच त्याबरोबर आमच्या घरच्यांनी पण सगळ्यांनी साथ दिली. मम्मी पप्पा म्हणजे आम्ही जेव्हा व्हिडिओ काढायचो तेव्हा त्या म्हणायचे हा टाकीत जा तुम्ही.
म्हणजे व्हिडिओ टाकल्याच नंतर पुढे जाणार आहे ना, तर म्हणजे सगळ्यात एक नंबर तर शंभूच्या पप्पांनाच युट्यूब चॅनल खोललं होतं आणि त्यांनीच आम्हाला म्हणजे असं म्हणले का व्हिडिओ आता काढायचे तर तुमची पण म्हणजे तुम्ही पण काढू लागले ते एकदम भारी, फॅमिलीमधून सगळ्यांनी काढले ते एकदम भारी वाटतं.
सगळ्यांचा रिस्पॉन्स जर असला ना तर मग एकदम फॅमिली म्हणजे भारी वाटतं. आणि सगळ्यांची मिळून आता आम्ही जे रेसिपी टाकतो किंवा आमचं घरचं वातावरण दाखवतो तुम्हाला, तर तुम्हाला बी भारी वाटतं. आणि सगळ्या मिळून जर केलं ना तर एकदम भारी वाटतं. आणि सगळ्यात मेन एकदा शंभर व्ह्यू आले, तुला आठवतं का कविता, आबांनी व्हिडिओ टाकला होता की एका दिवसात शंभर व्ह्यू आले, तर तेव्हा त्यांना इतका आनंद झाला होता.
हा, आणि तेव्हा फक्त त्यांचा एकट्याचाच व्हिडिओ होता की आपल्या घराचं काम चालू होतं, आमच्या नवीन घराचं काम तुम्ही पाहिलेलंच होतं आणि तेव्हा त्यांनी एकट्यांनीच व्हिडिओ बनवला होता.
हा
तर एका दिवसात शंभर व्ह्यू आले ते आम्हाला पण, आम्ही तेव्हा व्हिडिओ मध्ये नव्हतो तरी पण आम्हाला एकदम भारी वाटलं होतं. त्याच्यानंतर मग ती घरी आल्याच नंतर सगळ्यांना सांगितलं की आपले एका दिवसात शंभर व्ह्यू आले एका व्हिडिओला, तर मग बाकीचे पण सगळ्यांनी साथ दिले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आम्ही पण व्हिडिओ मध्ये घुसलो आणि आम्हाला पण थोडंसं कळायला लागलं का युट्यूबमुळं काय भेटतं आणि कशामुळे पुढं जातं माणूस. आणि फक्त म्हणजे नुसतं शेती काम करून पण म्हणजे रोज रोज बोरच होत होतो आम्ही, म्हणजे नुसतं शेती काम, आणि तरी पण आम्ही शेती काम करून पण एक युट्यूबचं करतोय तर तो आमच्यासाठी एक आनंदाचा दिवस राहतो आणि म्हणजे रोजचं तर वेगळंच राहतं.
मग रोजचा म्हणजे आनंद बी आणि सगळ्यांना म्हणजे भारी बी वाटतं, चला भाऊ काहीतरी करते या घरचं काम करून आणि थोडंसं वेगळं, तर भारी बी वाटतं आम्हाला.
आणि जेव्हा आम्ही वावरातलं काम करून येतो ना, म्हणजे कोणतं पण काम असो, म्हणजे कापूस असो कोणतं पण असो, वावरातून जर आलो आणि घरी जरा शंभूच पप्पा म्हणले व्हिडिओ काढायचा तर एकदम भारी. आणि वावरात जर गेलो ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर बनायचा असला तर आमचं म्हणजे दिवस कसा जातो आम्हाला कळत सुद्धा नाही.
मग
व्हिडिओमुळं आणि कामाच्यामुळं सुद्धा इतका तावाच दिवस जातो. काम केलं किती काम करा पण तरी पण थकत नाही.
आणि एखाद्या दिवशी करा तर एखाद्या दिवशी चला आपला टाइम नसला तर ठीक आहे, जाऊ दे, एखाद्या दिवशी टाइम नसला तर त्या दिवशी व्हिडिओ बी पडत नाही आपला, की तरी बी तसं काही नाही, पण तुमचा सगळ्यांचा रिस्पॉन्स त्याच्यामुळे आम्हाला बी भारी वाटतं.
हा, तर पहा म्हणजे आता आमची, मी तुम्हाला सांगितली की आमची युट्यूबची म्हणजे सुरुवात आम्ही कशी केली, तर आम्ही मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये चॅनल खोललं होतं आणि आता डिसेंबर चालू आहे, दहा महिने झाले आपल्या चॅनलला.
कम्प्लीट दहा महिने.
तर फेब्रुवारीमध्ये एक बारा महिने होती ना आपल्या चॅनलला,
आणि मग म्हणजे तो परत तेव्हापासूनची तर आतापर्यंतचा हा प्रवास आहे का जो तुम्ही पाहिलेलाच आहे. आम्ही जेव्हा फेब्रुवारी पण चॅनल ओपन केलं आणि आता चालू आहे डिसेंबर, तर लगभग आपल्याला आता वर्ष होतच आलेलं आहे.
वर्ष होतं चला.
आणि तो प्रवास म्हणजे आम्हाला इतका भारी वाटलेला आहे, कारण आमचं म्हणजे सुरुवातीला कसं झालं, दोन अडीच महिने झाले आणि व्ह्यू चांगले येत गेले किंवा सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला, तर म्हणजे आम्ही काय आमचं जे रिअल लाईफ आहे, जे आपलं गावाकडचं जीवन आहे, आम्ही तेच दाखवतो. तुम्हाला तर माहितच आहे, आम्ही दुसरं काय असं नाही का काही बी खोटं सांगायचं किंवा त्याच्यात बी आम्हाला काही मजा नाही, तर जे आमचं खरं आहे तेच सांगतो. आणि मग तो प्रवास करताना जेव्हा आम्हाला थोडंसं मग चॅनल मोनोटाईज झालं आणि त्यानंतर मग मध्ये आणि आपल्याला असं वाटतं की चला भो हे म्हणजे व्हिडिओ बनवते किंवा युट्यूबवर व्हिडिओ टाकून देते, तर व्हिडिओ काढायचा आणि फक्त टाकून द्यायचा, हे इथपर्यंत आपल्याला म्हणजे बाकीच्यांना सगळ्यांना असं वाटतं इथपर्यंतच आहे, पण त्याच्यामध्ये इतके काही प्रॉब्लेम्स किंवा इतकं काही समस्या राहतात ना, ते फक्त म्हणजे जे बनवतं का आम्हाला बी दोघींना त्याच्यामध्ये काही जास्त माहित नाही, कारण जे काढितो बस.
कारण की आपण फक्त व्हिडिओ काढतो आणि टाकून देतो, कारण की आम्ही फक्त व्हिडिओ काढतो आणि त्यांच्याकडे देऊन टाकतो.
त्याच्यानंतर तर त्यांची ती मेहनत आहे ती खरं मा- खास व्हिडिओ टाकायलाच जास्त मेहनत लागते, दोन अडीच तास लागते एक व्हिडिओ टाकायला.
मग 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 एक जर व्हिडिओ टाकायचा म्हणला तर त्याला त्याच्या पाठीमाग दोन अडीच तास म्हणजे मेहनत घ्यावं लागती. चला बुवा आपल्या बॅकग्राऊंड हटायचं असलं किंवा थंबनेल बनवायचं किंवा मग त्याला टॅग लावायचे, इतके काही गोष्टी ना तर ते आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे एक सामान्य माणसाला त्याच्यामध्ये काही कळणार बी नाही.
हा
तर त्याच्यामुळे आम्ही कधी डोकी म्हणजे दोघी जणी कधी डोकं बी नाही लावत त्याच्यामध्ये.
आणि
तर तिथपर्यंतचा जो प्रवास आहे तो आबांनीच हे केलेला आहे, कारण त्यांची जी मेहनत आहे का त्याला खरं सलाम आहे. कारण इतकं म्हणजे मेहनत आणि काम करून इतकं करणं म्हणजे सोपं नाही.
आणि तसंच आम्ही पण दोघी पण म्हणजे अख्खं काम करून व्हिडिओ बनवत होतो, पण तसंच ते पण अख्खं काम करून आणि व्हिडिओ टाकायचं सोपं नाही.
मग
कारण की संध्याकाळी जेव्हा टाइम भेटला तेव्हा ते व्हिडिओ टाकायचे होते. दिवसभर जर टाइम नाही भेटला, जेव्हा टाइम भेटन किंवा सकाळी लवकर उठून.
मग आणि ते कसं आहे एक तर मग त्यानंतर ते सगळं झालं आणि मग मध्ये थोडंसं दोन तीन महिने झाले, त्यानंतर मग मध्ये एक थोडंसं अडचण येत गेली का चला गुगल ॲडसनचा प्रॉब्लेम आला, आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवलेला आहे की ते थोडंसं हे झालं. पण एक ते दादा आहे म्हणजे आपले अकोल्याचे ते मामा, तर त्यांनी इतके आम्हाला म्हणजे हम्म
हा, त्या मामांनी आपल्याला इतकी साथ दिली ना, लय साथ दिली खरंच. त्या मामाचे सुद्धा लय धन्यवाद, कारण की ते मामांनी आपल्याला साथ दिली नसती तर आपण इतकं पुढे पोहोचलोच नसतो.
आणि मग आणि सुरुवातीला ते आला, त्याच्यानंतर म्हणजे प्रॉब्लेम आला मध्ये, तर आम्हाला असं वाटलं आता काही खरं नाही. आबा म्हणे आता आपल्याला म्हणजे चॅनलचं काही होतं का नाही होतं, आम्ही तर दोघींनी तर म्हणजे काही हे सोडून दिलं, तर म्हणलं आता काही खरं नाही.
कारण की आपल्याला युट्यूब मध्ये इतकं माहित पण नव्हतं आणि त्याच्यानंतर तर आपल्या तर म्हणजे नाही म्हणल्याच्या नंतर तर आपलेच हातपाय गळलेच होते, पण त्यांनी सुद्धा ते म्हणजे अडचण आल्याच नंतर त्यांचे सुद्धा इतके गळले होते, पण त्या मामांनी आपल्याला फोन केला.
मग मग नाही मग आबा म्हणले ना की चला भाऊ ते मामा आहे म्हणून अकोल्याचे ते व्हिडिओ पाहतच होते त्यांचे पहिल्यापासून.
हा हा
तर मग ते म्हणे नाही गडी आपल्याला मदत करायसारखे, तर त्यांनी मग ते अकोल्याचे ते रामादित्य मराठी ब्लॉग त्यांचं चॅनल आहे, तर ते बी इतके आपल्या म्हणजे त्यांनी आबा त्यांना आबा ते त्यांच्या घरी गेले, त्यांनी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. ते सर एक आहे तिथले सर आहे.
तर ते दोन्ही म्हणजे सर आणि ते मामांनी आपल्याला इतकं सपोर्ट केला लय म्हणजे लय, तर इतकं जवळ सुद्धा कोणी करू नाही शकत इतकं त्यांनी आपल्याला साथ दिलेली आहे.
मग तर या सगळ्यांना म्हणजे एवढे जेवढे प्रॉब्लेम आले थोडेफार काही समस्या आल्या तर यांना सगळ्यांना तोंड देऊन आम्ही जे आम्हाला आमचं जे स्वप्न होतं किंवा जे आबांनी पाहिलेलं स्वप्न होतं की जरा आपलं काहीतरी युट्यूबमध्ये काहीतरी करायचं, तर ते आज फायनली पूर्ण झालेलं आहे. कारण म्हणजे कोणी कोणी म्हणतं की चला युट्यूबमध्ये काहीच नाहीये किंवा मोबाईल पाहणं किंवा व्हिडिओ बनवणं याच्यामध्ये फक्त एक मनोरंजनाचा भाग आहे, तर त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी जर मनातून असलं तर केलं ना तर ते होतं बी बरं का. तर त्यासाठी आज आमचं म्हणजे एकदम भारी असं आम्हाला वाटलेलं आहे, कारण आमचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
तर पहा म्हणजे आज आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि आज आम्ही इतका आनंदाचा दिवस आहे म्हणजे तर आमच्यासाठी, तर आम्ही कधीच असा आनंदाचा दिवस पाहिला नसेल. तर खरं खास आज आमचं युट्यूबचं पहिलंच पेमेंट आलेलं आहे, तर ते पंचवीस तारखेला चालू होतं आणि म्हणजे आज एकदम भारी वाटतंय.
आणि म्हणजे पंचवीस तारखेला खरं म्हणजे पडलेलंच होतं ते, पण आम्हाला म्हणजे तुम्हाला माहिती आहे आमचं कांद्याचं त्याचं काम चालू होतं आणि नेमकं आता पहिलं युट्यूबचं पेमेंट आलं म्हणल्यावर मग नेमकं मनात असं वाटलं की अरे याच्याविषयी नेमकं व्हिडिओ कसा बनवावा ते बी काही कळत नव्हतं. मग म्हणलं आता चला आज फायनली व्हिडिओ बनवायचाच होता आम्हाला. खरं कारण व्हिडिओ बनवण्यामागचं कारण आम्हाला आमचं युट्यूबचं पेमेंट दाखवणं हे नाहीये, तर आम्हाला म्हणजे आपल्या खेडेगाव म्हणजे कसं राहतं खेडेगावामध्ये ग्रामीण भागातलं कसं राहतं, आता ठीक आहे आपण जे शहरातल्या बाया आहे किंवा स्त्रिया आहे त्या तर जॉबला जातात किंवा त्या काहीतरी कमवतात, तर त्यांची गोष्ट अलग आहे.
हा
पण आपल्या ज्या खेडेगावातल्या बाया आहे किंवा त्यांना असं वाटतं की नाही कडे आपलं फक्त चूल आणि मुलांना आपण एवढंच काम करू शकतोय, तर त्यांच्यासाठी खरं म्हणजे मोटिवेशन म्हणून आम्ही एक खरं त्यांच्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हा दोघींनी मिळून आज एक व्हिडिओ बनवलेला आहे.
म्हणजे शेती करून अजून काहीतरी होईल असं एक आम्ही म्हणजे तुम्हाला दाखवलेलं आहे.
हम्म
खरं म्हणजे आम्हाला युट्यूबचं पेमेंट दाखवायचं नव्हतं तुम्हाला, तरी पण आम्ही एक म्हणजे सांगितलं तुम्हाला.
एक मोटिवेशन म्हणून त्यांना वाटेल की चला नाही कडे काहीतरी दुसरं काही काही करू शकते,
हा हा म्हणजे शेती काम करून आणि दुसरं पण काहीतरी करू शकतं.
तर त्यासाठी म्हणजे आमचा खरं खास मकसद यासाठी हाच होता की चला बुवा आज आपलं पहिलं पेमेंट आलं ना, त्यासाठी आम्ही एकदम आनंद आहे आज आम्हाला.
तर पहा आमचं आनंदाचा दिवस आणि आमचं युट्यूबचं पेमेंट.
आणि बघा एकदम भारी असं वाटू राहिलं, कारण आम्ही तुम्हाला आमचं युट्यूबचं पेमेंट किती आहे ते नाही दाखवू शकत, म्हणजे सांगू नाही शकत, फक्त आम्ही दाखवलं तुम्हाला आमचं युट्यूबचं पेमेंट आलंय. खरं म्हणजे कसं राहतं ते युट्यूबच्या गाईडलाईनच्या काही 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 गोष्टी खिलाफ राहत्या किंवा जी आपण सांगू शकत नाही, त्यासाठी फक्त एक आम्हाला सगळ्यांना मोटिवेशन साठी आम्ही एक आमचा व्हिडिओ बनवलेला आहे आज. आणि बघा आमचं एवढं युट्यूबचं पेमेंट आलंय एकदम.
आणि पहिलं आपलं युट्यूबचं पहिलं पेमेंट.
तर चला आता
लगेच जाऊ मम्मी पप्पाकडं आणि मम्मी पप्पा पण काय म्हणते बघू.
मग त्यांना तर सगळ्यात जास्त आनंद झालेला असणार आहे. चला
चला. तर पहा आलो आता मम्मी पशी आणि मम्मीकडे पहिलं पेमेंट द्यायचं होतं तर ते शंभूलाच घेऊन टाकलं. शंभू बसेल मम्मीच्या मांडीवर.
शंभू तुला कळते पैसे? हा ते शंभू देईना सुद्धा नाही, आईकडे दे.
आईकडे दी, आईकडे दी शंभू.
आणते शंभू आपल्याला.
<laughs> शंभू आज काय कोणाकडे देणार नाही, त्याला त्याला पण भारी वाटू राहिलं ना एवढे पैसे पाहिल्यावर. तर मम्मी तुम्हाला कसं वाटलं आपलं पेमेंट आल्यानंतर?
चांगलं वाटलं ना.
तर आता हे आपलं पहिलंच पेमेंट आहे, शंभूकडून घ्या मम्मी.
चांगलं वाटलं का भाई?
दाखव दाखव त्यांना म्हणा असंच करा. हं, शंभू
अरे शंभू दे ना इकडं, थांब थांब मायकडे दे, मायकडे दे, त्यालाच लागत दे.
दे ना दादा. जाऊ दे, जाऊ दे.
तर आम्ही तुम्हाला आमचं युट्यूबचं पेमेंट पण दाखवलं आणि मम्मीचा बी आता म्हणजे मम्मीला विचारलं तर मम्मी बी म्हणे चांगलं आहे गाड्या, भारी वाटलं सगळ्यांना. पप्पा तर काही नाही इथं, त्याच्यामुळे नाही तर त्यांचा बी आशीर्वाद घेतला असता. आणि तसंच तुम्ही सगळ्यांनी आम्हाला म्हणजे भरपूर असं प्रोत्साहन केलेलं आहे, तर असंच तुम्ही आम्हाला कायम म्हणजे आपल्या व्हिडिओला हे करीत जा, आपल्याला प्रोत्साहन देत जा.
पहा आता आमचं युट्यूब पेमेंट आलेलं आहे आणि ते तर आम्ही पुढच्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणारच आहे काय आम्हाला युट्यूब पेमेंटचं म्हणजे काय करायचं किंवा म्हणजे ते पैसे कुठे द्यायचे.
हा तर त्याविषयी म्हणजे आता आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर बघा तुम्ही आमचा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.
धन्यवाद.